अ, नमस्कार मित्रांनो, मी तुमचा YouTuber Vikrant, V P vlogs Baramati चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. तुम्हाला माहीतच आहे, आज उद्याचा दिवस हरतालिका, जर अ, त्यानंतर दुसऱ्या दिवशी आता गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी विराजमान होणार आहेत. तर हे आनंदाचं वातावरण आणि आज आपला इथनं ब्लॉग शूट करतोय आपण पहिल्यांदा, जो यांनी पंचायत समितीच्या समोर युथ संकल्प फाउंडेशन यांनी आज एक चांगला बारामतीमध्ये एक संदेश दिलेला आहे लोकांना की बाबा सा शाडूची मूर्ती तुम्ही घ्या, घरी घेऊन जावा आणि जर पी ओची मूर्ती तुम्ही न्याल तर त्यापासून अनेक त्याचे दुष्परिणाम आहेत, अ, त्याचे साईड इफेक्ट आहेत कलरचे म्हणा. पण आता आपण या ठिकाणी जी मूर्ती बघणार आहे ना, या ठिकाणी मूर्ती बघताना त्यांनी जे कलर केलेलं आहे सर्व नॅचरल कलर आहेत, जे आपल्या हाताला कलर लागतात, त्यापासून कुठला दुष्परिणाम नाही, काय नाही. आणि पाठीमागं आपल्या बघत आहात हे सर्व मूर्ती आहेत ना, त्यांनी आता सगळ्या बुकिंग झालेल्या आहेत. त्यामधले आपण आता एक बुकिंग मूर्ती केलेली आहे. तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये अ, समजेलच आम्ही नक्की कोणती मूर्ती बुक केलेली आहे. तुम्ही गेस करायचं आहे, कमेंट करायचे आहेत. आणि या ज्या ठिकाणी त्यांनी ज्या बॅगा ठेवलेल्या आहेत, ह्या बॅगाही त्याबरोबर ते देत आहेत. बॅगेमध्ये तुम्हाला ते काय झाल्यानंतर ना ज्या टाईमला तुम्ही विसर्जन करणार आहे त्या बॅगेमध्ये माती टाकून तुम्हाला तिथं विसर्जन करायचं आहे. तर चला आपण त्या सरांना पण विचारूया की बाबा तुमचा नक्की हा जो वृक्ष गजानन पर्यावरण अ, हा हा माझा देव हा जो संदेश तुम्ही आज दिलेला आहे त्यासाठी तुम्हाला काय सांगावं वाटतं ते आपण त्यांच्याशी बोलूया. मित्रांनो, या ठिकाणी आल्यानंतर ना युथ संकल्प फाउंडेशन, तर या ठिकाणी आल्यानंतर स्टॉल शेजारी अक्षय सर आहे, त्यांना आपण विचारूया की सर तुम्ही आता जी आता शाडूच्या मूर्ती तुम्ही देतात ते
सर शाडू नाही, पूर्णपणे शेतमाती आहे.
पूर्णपणे शेतमाती का?
हां
ओके ओके सॉरी. तर याबद्दल तुम्ही काय सांगताल?
सर, आपण यावर्षी प्रथमच बारामतीमध्ये घेऊन आलेलो आहे वृक्ष गजानन म्हणून कन्सेप्ट आहे आपली.
बर,
पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक,
बॅग घ्या ना, बॅग सरांना बॅग द्या. हम्म.
पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक शेतमातीपासून बनवलेल्या मूर्ती आहेत आपल्या, ज्या शेतमाती पासून बनवल्या आहेत म्हणून अर्धा तासामध्ये पूर्णपणे विसर्जित होतात.
हम्म. बर बर हां,
म्हणजे ज्यावेळेस आपण त्याचं विसर्जन करतो त्यावेळेस ते अर्धा तासानंतर पूर्णपणे डिझॉल्व्ह होऊन जातात.
अगदी बरोबर आहे.
त्यामध्ये आपण जे कलर्स वापरलेले आहेत मूर्ती बनवताना ते हळदी कुंकवाचे कलर आहेत. हळदी कुंकू तुळशीपासून बनवलेले कलर्स आहेत.
हम्म. सर्व नॅचरल कलर आहेत म्हणायचं झालं.
सर्व नॅचरल कलर आहेत कलर्स आहेत.
बरोबर आहे. Okay okay. आता सर तुमच्या हातामध्ये बॅग दिसते, त्या बॅगेचं काय महत्व जरा सांगा बरं.
सर ही जूटची बॅग आहे, जे नारळापासून बनवलं जातं त्या जूटची बॅग आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
आपण ही ह्यासाठी देतो की ज्यावेळेस आपण गणपती मूर्तीचं विसर्जन करतो त्यानंतर जी माती झालेली असते म्हणजे अर्धा तासानंतर ती माती आपण ह्या ज्यूटच्या बॅगमध्ये भरायची आणि याच्यामध्ये आपण लावण्यासाठी सीड्स देतो म्हणजे तुळशीचे.
बर,
त्या मातीमध्ये सीड्स येतात, ती माती याच्यामध्ये भरून त्यामध्ये सीड्स लावायचे, ह्याच्यामध्ये झाड येतं.
बरोबर आहे.
म्हणजे आपला कन्सेप्टच असा आहे की वृक्ष गजानन थ्रू आपला गणपती आपल्यासोबत वृक्षाच्या स्वरूपात आपल्यासोबत राहतो.
पर्यावरण हाच आमचा देव.
पर्यावरण हाच आमचा देव, हेच आमचं म्हणजे ब्रीदवाक्य आहे. आणि आणि
सर, आता तुमचं हे कितवं वर्ष आहे तुम्ही आता हे भरवताय?
हे आमचं दुसरं वर्ष आहे.
दुसरं वर्ष आहे.
पहिल्या वर्षी आम्ही बारामतीमध्येच ठ- ठराविक क्वांटिटीमध्ये एम I D सीमध्ये हे केलं.
नेहमी संकल्पना तुमची वेगवेगळी असते का?
अं, नाही, आम्ही नेहमी पर्यावरणाशी रिलेटेडच ऑर्गॅनिक जे आमचं संकल्प युथ फाउंडेशनच्या अंडर.
अच्छा अच्छा. नाही, ही संकल्पना मला आवडली. तुमच्या हातातली बॅग आहे ना, ही नारळाच्या त्या ह्याच्यापासून बनवलेली आहे आणि त्याच्यामध्ये म्हणजे बॅग असं पण नाही की बाबा प्लॅस्टिकची आहे कुठं कागदाची, ते म्हणतात ना पर्यावरणाशी संबंधित सगळं आहे म्हणायचं.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली आपला गणपती आपल्यासोबत राहील आणि हंड्रेड पर्सेंट ऑर्गॅनिक. हा बॅगवरती वापरलेला हा पुष्टा पण ठराविक अं, म्हणजे तीन महिन्यानंतर डिकम्पोज होऊन जातो पूर्णपणे. हे असं म्हणजे
सर, मी अशी माहिती ऐकली की तुम्ही ज्यांना मूर्ती तुम्ही देताय त्यांचं डेकोरेशन केल्यानंतर तुमचा असा काही संकल्प आहे का आता सध्या की बाबा डेकोरेशन केल्यानंतर बाबा त्यांना नाही का एक युथ प्राईज वगैरे असं काय तुम्ही संकल्प टेक केलाय का?
एक्झॅक्टली आपण एक म्हणजे कंटेस्ट भरवलेला आहे. आपल्याकडून जे मूर्ती अं, ज्यांनी नेलेली आहे त्याच्यामध्ये सर्वात बेस्ट डेकोरेशन ज्यांचं असेल त्यांच्यासाठी आपण प्राइजेस ठेवले, म्हणजे एक गिफ्ट ठेवलेले आहेत, ते आपण म्हणजे हे केले.
अच्छा, ते पण पर्यावरणाशी संबंधितच आहे.
एक्झॅक्टली पर्यावरणाशी संबंधित अं, जे काही म्हणजे डेकोरेशन करता येईल त्याबद्दलच आपण ते कंटेस्ट ठेवलेलं आहे.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Thank you sir. मित्रांनो, तुम्ही ऐकलंच असेल जसं की सरांनी आता सांगितलं, ह्या ज्या आता सर्व शेतमातीपासून सर्व बनवलेल्या मूर्ती आहेत, शाडूच्या पण नाही आहे की कुठल्याही पर्यावरणाला तुम्हाला धोका नाही काय नाही. तुम्ही तुमच्या घरी अशी सुंदर अशी मूर्ती बाप्पाची घेऊन जाऊ शकता. बघू शकता हे सर्व अशा मूर्ती किती सुंदर अशा आहेत. तर चला मित्रांनो, असंच आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला धन्यवाद मित्रांनो. श्री स्वामी समर्थ.